नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मका पोह्यांचा चिवडा. तर त्या बनवण्यासाठी येत ना मी इथे येत ना एक वाटी येत ना खोबरं घेतले, शेंगदाणे, डाळ्या, परत त्याचप्रमाणे येत ना थोड्या हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आणि येत ना असे म्हणजे मकाचे पोहे घेतलेले आहेत. तर ते येत ना छान आपण आधी तळून घेणार आहोत. तर हा चिवडा आहेत ना बनवायला अगदी साधा सोपा रेसिपी आहेत, म्हणजे चहासोबत, नाश्त्यासोबत म्हणजे खाण्यासाठी येत ना एकदम छान आहेत. तर सुरुवातीला काय करायचं, एक अशी मोठी कढई घ्यायची, शक्यतो मोठीच घ्या, जेणेकरून तळण्यासाठी येत ना जास्त येत ना म्हणजे हे होणार नाही आणि व्यवस्थित तुमचा येत ना मोकळ्या कढईमध्ये छान असं व्यवस्थित तळला जातो तो येत ना. म्हणजे जेव्हा आपण तळायला घेतो ना तर तेव्हा येत ना शक्यतो येत ना तेल थोडं हायच म्हणजे गरमच राहून द्यायचं चांगलं, कारण तर कमी याच्यावर येत ना तो छान फुलला जात नाही. कडकडीत तेल जर असेल ना तर छान असं येत ना ते फुलल्या पण जातात. तर इथे बघू शकता तर त्याची साईज येत ना डबल झालेली. आणि हा चिवडा बनवायला येत ना एकदम सोपा आहे आणि घरच्या घरी येत ना आपण म्हणजे मुलांना काहीतरी येत ना चावमाव खावण्यासाठी येत ना हा चिवडा आपण बनवून देऊ शकतोय. तर इथे बघू शकता छान असे येत ना फुलल्या गेले. त्याचप्रकारे येत ना इथे मी दुसरी बॅच पण येत ना लगेच तळून घेणार आहेत, कारण येत ना आणि गॅस अजिबात कमी करायचं नाही, फुलच फ्लेम राहून द्यायची, जेणेकरून आपले येत ना छान तळले जातील. जर गॅस कमी केला ना तर ते फ व्यवस्थित फुलल्या जात नाही आणि कधी कधी येत ना ते म्हणजे असे कच्चे राहण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे येत ना तेल येत ना छान असं येत ना गरम करून घ्यायचं. आणि हा चिवडा बनवायला आहे ना जादा वेळ पण नाही लागत, तुमचा अर्ध्या तासामध्ये येत ना तुम्हाला येत ना चिवडा म्हणजे आता तुमचं प्रमाण जसं असेल तसं लवकर म्हणजे होईल. आणि तुम्हाला याच्यामध्ये तिखटसुद्धा बनवता येतो आणि त्या जर तुम्हाला गोड आवडत असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये पिठी साखर वगैरे टाकूनसुद्धा येत ना त्याची छान टेस्ट येते. आणि काहींना तर नॉर्मल असं सॉल्टेड जर खायला दिला ना तो सुद्धा आवडतो. तर तुम्हाला कोणता आवडतो तो मी नक्कीच तो ट्राय करा. आता आधी येत ना म्हणजे मक्काचे पोहे छान व्यवस्थित तळून घेतले, त्यानंतर येत ना इथे शेंगदाणे तळून घ्यायचे थोडे थोडे येत ना. तुमच्याकडे येत ना शक्यतो असं झाऱ्या असलं ना तर तुम्ही त्याचाच उपयोग करा, कारण येत ना त्याने तेल जास्त खराब पण नाही होत आणि व्यवस्थित छान असं तळल्या पण जातं. तर इथे बघू शकता छान असे आहेत ना मस्त तळून घेतलेले आहेत. त्यानंतर येत ना लगेच येत ना मी थोड्याशा डाळ्या आहेत ना त्या पण येत ना तळून घेतलेल्या आहेत.
डाळ आहेत ना हलक्याशा आहेत ना तळून घ्यायच्या आहेत, खूप ब्राऊन वगैरे करायच्या नाही आहेत, कारण त्या मग जास्त जर हे झाले ना तर थोड्याशा खाण्यासाठी त्याची टेस्ट बदलते. तर इथे बघू शकता एकदम हलके आहेत ना गरम करायचे आहेत आणि खूप जास्त आहेत ना फ्लेमवर फुल फ्लेमवर आहेत ना डाळ्या कधीच गरम करायच्या नाही, कारण त्याचा आहेत ना कलर डायरेक्ट ब्राऊन होऊन जातो. त्यामुळं हलके आहेत ना गरम करून घ्यायचे. आता डाळ झाल्यानंतर आहेत ना इथे मी आहेत ना खोबरं घेतलेले आहे. खोबरंसुद्धा आहेत ना शॅलो फ्राय करायचं आहे, जेणेकरून आहेत ना ते खूप असं करपट पण नाही लागणार, असं काही करायचं म्हणजे हलकंसं, जास्त नाही करायचं बरं. तर इथे बघू शकता असं छान आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि छान त्याला आहेत ना गोल्डन कलर येईपर्यंत आहेत ना तळून घेतलेले आहेत. आता ते एका ह्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यातच काढून घ्यायचं, कारण म्हणजे आपण घेताना जेव्हा सगळं मिश्रण टाकतो ना तर शक्यतो मोठंच भांडं घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित हलवलं पण जातं. तर इथे कढीपत्ता पण टाकला आहेत आणि कढीपत्ता आहेत ना छान कुरकुरीत होईपर्यंत आहेत ना तो असा तळून घ्यायचा आहे, जेणेकरून आहेत ना त्यातला क्रिस्पीनेस राहील, त्यातला जो पाण्याचं प्रमाण आहेत ना ते जर राहिलं त्याच्यामध्ये व्यवस्थित तळलं नाही तर आपला चिवडा मऊ पडण्याची शक्यता असते. तर इथे हिरव्या मिरच्या देखील आहेत ना मी तळून घेतल्या. हिरव्या मिरच्यासुद्धा आहेत ना असे एकदम कुरकुरीत तळायच्या, जेणेकरून मग त्या कसे खाण्यासाठी पण आहेत ना म्हणजे तळला तर व्यवस्थित तळल्या ना तर आपला चिवडा मऊ पडत वगैरे नाही आणि त्यातलं सगळं पाण्याचं प्रमाण निघून जातं. तर शक्यतो आहेत ना मिरच्या आहेत ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कारण काही मिरच्या आहेत ना खूप तिखट असतात, त्यामुळे आहेत ना तुम्हाला जसं तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, जर तिखट आवडत नसेल ना तर तुम्ही मिरच्याचं प्रमाण कमीच राहू द्या. तर इथे छान अशा आहेत ना हे बघा व्यवस्थित आहेत ना मी मिरच्या पण काढून घेतल्या. त्यानंतर आहेत ना इथे लाल मिरची पावडर यूज करायची आहे, काश्मीरी यूज केली तर त्याने आहेत ना कलर खूप छान येतो. त्याचप्रमाणे आहेत ना इथे आहेत ना मी पाव चमचा आहेत ना हळद पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा आहेत ना आधी सुरुवातीला आहेत ना आपली पिठी साखर जी असते ना ती टाकून घेतली. आता आहेत ना छान असं व्यवस्थित मिक्स करायचं. शक्यतो आहेत ना आधी सुरुवातीला आहेत ना असं चमच्याने हे करून घ्यायचं, जेणेकरून आहेत ना ते कोटिंग छान बसून जातं, कारण गरम असतं आणि गरम गरम केलं ना तर थोडंसं हलकं नॉर्मल आहेत ना थंड होऊन द्यायचं. त्यानंतर आहेत ना सगळं व्यवस्थित मिक्स करायला घ्यायचं. तर आधी आहेत ना मी इथे चमच्याच्या साहाय्याने आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घेतलं, त्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या तुम्ही. तर बघू शकतात तुम्ही इथनं हा चिवडा बनवायला ब इतक्यात म्हणजे आपला चिवडा पण झाला आणि म्हणजे त्याला जास्त वेळ पण नाही लागला, फक्त इथनं तळण्यासाठी वेळ लागतो आणि म्हणजे जास्त तर एवढं काही वाटत नाही. तुम्हाला इथे वाटलं ना तर तुम्ही थोडंसं आहेत ना हलकंसं चवीनुसार मीठ टाकून घ्या, कारण ते टाकायचं राहून गेलं.
ते म्हणजे शूट करता केलं नाही मी. तर कसा वाटला मग तुम्हाला हा व्हिडिओ मक्का पोह्याचा चिवडा? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता कुरकुरीत असा आपला मका पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. अगदी बनवायला सोपा, झटपट होणारी ही रेसिपी, कुरकुरीत मस्त छान असा. मुलांना तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या मुलांसाठी. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.